पूर्णा शहरातील युवा उद्योजक तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड यांचा वाढदिवस बुद्धविहार समितीच्या वतीने अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भन्ते पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे माजी पूर्णा तालुका अध्यक्ष श्रीकांत हिवाळे सर, भारतीय बौद्ध महासभेचे माजी परभणी जिल्हाध्यक्ष शामराव जोगदंड, पूर्णा येथील सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, इंजिनियर विजय खंडागळे, राम भालेराव, साहेबराव सोनले, त्र्यंबक कांबळे, किशोर ढाकरगे, अतुल गवळी, काशाबाई कांबळे सह महिला मंडळांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. तर आडत व्यापाऱ्याच्या वतीने ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड यांचा वाढदिवस हार व केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट राजेश भालेराव, धम्मा जोंधळे, गौतम गायकवाड, ॲडव्होकेट राहुल कांबळे, महाराष्ट्र पोलीस माने अण्णा सह आदींची उपस्थिती होती. तर सर्वांचे आभार ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड यांनी मानले.
रक्षन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बसङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते।
पूर्णा शहराचे युवा नेतृत्व आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांच्या मार्गदर्शनावर चालणारे आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट हर्षवर्धनजी गायकवाड यांचा आज विशेष वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सामाजिक व इतर क्षेत्रामध्ये यापुढेही असंच सदैव सहकार्य आणि कार्य करण्यात त्यांना यश देव, ईश्वर ईश्वर शक्ती देव. या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांचं आरोग्य हे निरोगी आणि उज्ज्वल भविष्यासाठी पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आमचे मित्र युवा उद्योजक नगरसेवक ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. मी तथागत चरणी हीच प्रार्थना करतो की त्यांच्या हातून सामाजिक, धार्मिक आणि राजकीय त्यांचा जो पिंड आहे तो असाच वाढत राहो. त्यांच्या हातून गोरगरिबांचे, वंचितांचे काम असेच यथोचित होत राहो आणि योग्य तो न्याय त्यांनी सर्वांना देवो आणि त्यांना भविष्यामध्ये त्यांना अपेक्षित असलेल्या सर्व पद पदांनी ते सुसंस्कृत हो, अशी या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माझ्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला.
यानंतर आमचे मित्र ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, ॲडव्होकेट राजू भालेराव, ॲडव्होकेट राहुल कांबळे, गौतम गायकवाड मिस्त्री, प्रशांत वाघोदे यांच्या वतीने भालेराव साहेब यांच्या आडत दुकानावरती सुद्धा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याबद्दल भालेराव साहेब आणि आमचे मित्र ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, राहुल कांबळेजी यांचे आभार व्यक्त करतो. त्याच्या आधी बुद्ध विहार समितीतर्फे बुद्ध विहारामध्ये पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या उपस्थितीमध्ये तेथे सुद्धा वाढदिवस करण्यात आला. त्या वाढदिवसाला पूज्य भंते पय्यावंशजी व महिला मंडळ व उपासक वर्ग उपस्थित होता. त्या सर्वांचे मला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्याबद्दल त्या सर्वांचे आपल्या वतीने आपल्यासमोर आभार व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय भीम. आणि आपण सुद्धा मीडिया बांधवांनी मला माझ्या वाढदिवसानिमित्त बातमी दिली, वेळोवेळी आपण येऊन आम्हाला सहकार्य केलं आणि करतच असता, त्याबद्दल सुद्धा मी माझ्या वतीने आपले सुद्धा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.